आयोजित केलेला आहे. ते म्हणजे आजच्या कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती सन्माननीय डावरे सर हे आपले मनोगत व्यक्त करतील.
आजच्या या निरोप समारंभाच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने माझ्यावर प्रेम करणारी एवढी मंडळी इथे उपस्थित आहे आणि असं मला वाटतं, मी तर राजकारणात नाही, पण जर यदा यदा कदाचित एखादं इलेक्शनसाठी जर मी उभा राहिलो तर मी नक्कीच निवडून येईल याचा मला विश्वास वाटतोय, पण मी तर राजकारणात जाणार नाही. आजच्या या निरोप समारंभाच्या प्रसंगी माझे गुरु, या कार्यक्रमाचे अध्यक्ष, सिद्धिविनायक शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव श्रीमान बी आर शिंदे सर, त्याचबरोबर आहे प्रमुख उपस्थितीमध्ये आमच्या मातृतुल्य मॅडम मीराताई, त्याचबरोबर आहे काही दिवस या शाळेच्या प्रांगणामध्ये आमच्या जोडीनं काम करणारे माध्यमिक शिक्षणाधिकारी, उपशिक्षणाधिकारी काकडे साहेब, त्याचबरोबर आम्हाला लवळा गणित शिकवणारे माझे गुरु जाधव सर. मी दहावीला लवळून माझ्या लवला I T I कॉलेजला यायचो, तिथून एक भाकरी बांधून आणायचो. जाताना जाधव सर म्हणायचे, अरे त्याच्यात चटणी घे आणि चटणीवर थोडंसं तेल टाक, म्हणजे तुला ती गोड वाटेल. असे माझे जाधव सर. त्याचबरोबर आता जे एक त्रिकूट माझ्यासमोर बोलून गेलं, खरोखरच मला वाटतं ही माझ्यासमोर असणारी त्रिमूर्ती आहेत. असे जयराम मोताळे असतील, त्याचबरोबर जगन्नाथ बदाले असतील, उमाकांत लोखंडे असतील, खूप काही असे विद्यार्थी आहेत. त्याचबरोबर साखरे सर आहेत, साने गुरुजी कथामालेच्या संदर्भामध्ये आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करणारे आमचे सर, गावातली प्रतिष्ठित मंडळी, आता सर्वांचं नाव घेणं काही शक्य नाही. या सर्व मान्यवरांना मी धन्यवाद देतो की माझ्या या निरोप समारंभाप्रसंगी तुम्ही उपस्थित आहात आणि माझ्यासमोर मला वाटतं दोन तीन तासाच्या आसपास ही मुलं माझ्यासमोर बसली. मला बघवत नाही, मला देखवत नाही की या मुलांचा जेवणाचा वेळ असतो एक आणि आता वाजले दोन. मला माझ्या विचारापेक्षा मला माझ्या मुलांना जेवण देणं हे माझ्या दृष्टीनं महत्वाचं आहे. परंतु माझ्यावर प्रेम करणारी एवढी माणसं आहेत, याचा मला सार्थ अभिमान आहे. मी कालपर्यंत असा विचार करत होतो की हा जो काही शाळेमध्ये अट्टा चालू आहे, गेली आठ दिवसापासून माझी सगळी टीम काम करते आणि मी त्यांच्याबरोबर आहे. मला असं वाटतं की मी कुणाच्या तरी कार्यक्रमासाठी मी झटत आहे किंवा आमची सगळी टीम झटत आहे, आणि आज मला वाटतं की खरोखर माझ्यासाठीच आता हे सगळा अट्टाहास चालू आहे. परंतु परवा पत्रिका सरांना देत असताना सरांनी सांगितलं, मॅडमने सांगितलं, मॅडमच्या डोळ्यात आसरू आले, मॅडमच्या डोळ्यात पाणी आलं. एखाद्या संस्थेच्या अध्यक्षांच्या डोळ्यात पाणी एखाद्या शिक्षकाबद्दल येत असेल तर मॅडम याच्यासारखं मला दुसरं काही मोठं नाही. मी स्वतःला धन्यवाद मानतो, धन्य मानतो की तुमच्यासारख्या सर्वांचं प्रेम माझ्यासोबत आहे. माझी आई आहे, माझे भाऊ आहेत, माझ्या फॅमिलीतली सर्व मंडळी आहे, या मतिमंद मुकबधीर शाळेचे सर्व कर्मचारी आलेत. खरोखरच माझ्यावर प्रेम दाखवणारी एवढी मंडळी आहे याचा मला आज प्रत्यय येतो आहे. आणि गावामध्ये जे आतापर्यंत सहकार्य लाभलेलं आहे गावकऱ्यांचं, त्यामध्ये गुंजकर दादा, संपदांना गुंजकर यांचं खूप मालाचं मोलाचं मार्गदर्शन आहे, त्यांचं सहकार्य वेळोवेळी प्रत्येक कार्यक्रमाला ते उपस्थित आहेत. मी सर्व गावकऱ्यांना, माझ्या विद्यार्थ्यांना, नातेवाईकांना एक संदेश देऊ इच्छितो की एखादं मंदिर उभा केल्यानंतर मंदिराचे पुजारी निघून जातात, परंतु मंदिर कायम राहतं. आपल्या गावात जी शाळा उभी राहिलेली हे ज्ञान मंदिर आहे आणि हे ज्ञान मंदिरातले शिक्षक एक ना एक दिवस जाणारच आहे, त्याच्याबद्दल वाईट वाटून घेण्याची काही गरज नाही. परंतु व्यक्त होताना कुठंतरी अंतर्मनामध्ये भावना दाटून येतात, काहीच्या भावना दाटून आल्या, माझ्या सहकाऱ्यांच्या भावना बोलता बोलता त्यांना रडू आलं, बऱ्याच जणांना रडू आलं, पण त्यांनी ते दाबलेलं आहे. मलाही तसं होतंय, पण मी संयम ठेवून थोडं बोलण्याचा प्रयत्न करत आहे. पण ही शाळा त्या गावकऱ्यांना असं मी आव्हान करतो, विनंती करतो, माझं गाव माझी शाळा या भूमिकेतून प्रत्येकानं पाहावं. त्या भूमिकेतून पाहण्यासाठी उद्या मी तुमच्यासोबतच बसणार आहे. शिक्षक जरी नसलो तर गावकरी म्हणून मी या शाळेकडं मी पाहणार आहे. सर्वांनी माझ्यावर प्रेम केलं, या प्रेमापोटी एवढा माझा जो सन्मान केला, सत्कार केला, त्यामुळे मी कृतज्ञपूर्वक सर्वांना धन्यवाद देतो. सर्वांच्या समोर, माझ्या लाडक्या मुलांच्या समवेत सर्वांच्या समोर मी नतमस्तक होतो. इथेच थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. ज्ञानरूपी मार्ग ज्ञानरूपी मार्गाच्या पथक्रमातून कळस गाठू प्रगतीचा, ज्ञानरूपी मार्गाच्या पथक्रमातून कळस गाठू प्रगतीचा, त्यासाठी मान आहे अध्यक्षीय भाषणाचा, त्यासाठी मान आहे अध्यक्षीय भाषणाचा.